हॅलो, मी लकडे बोललो आलो, शिदाजी अनंतराव लकडे, राहणार बोरोटी.
हं. हां. अच्छा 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 अच्छा. हां हां हां
हो का, ही महाबीजचं बी आहे, 22 किलोची बॅग आणली होती, हे उगवली नाही.
हां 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 हां. हं.
हे आमच्या घरचं आहे. हो का, ही क्षेत्र बघा, हां, इकडलं घरचं आहे.
कोणतं इकडलं का? हां.
घरचं व्यवस्थित उगवले, एकाच ट्रॅक्टरनं पेरणी झालेली आहे.
आणि पेरणी काय हे अगोदर पेरलं का इकडलं मग घरचं बी?
हां, नाही, एकाच दिवशी पेरले, एकाच ट्रॅक्टरनं पेरले.
दोन्ही बी एका दिवशी पेरले काय? मग हे घरचं आणि महाबीजची बॅग हे दोन्ही एकाच दिवशी पेरले?
हां, एकाच दिवशी घरचं उगवलेलं आहे. हो का, समोर बघा.
हां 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 हां
आणि ही बॅग जी घेतलेली आहे ती उगवली नाही.
हां हां हां. अच्छा.
आज घरी ठेवलेलं बी जर पोत्यातलं उगवत आहे आणि सर्टिफाय केलेलं बी जर उगवत नाही, मग तुम्ही त्याची क्षमता बघितली आहे का, तपासली आहे का?
हं.
आणि नामांकित महामंडळाचं बियाणं आहे हे.
आम्ही महाबीजचं मिळालेलं बियाणं पेरलेलं आहे.
हां हां
कृषी विभागामार्फत फ्रीच्या बॅगा शेतकऱ्याला आमच्या गटाला भेटल्या होत्या.
हां हां.
ते बॅगा आम्ही वाटल्यानंतर पेरलेलं आहे.
हं.
तर ती बॅगाची उगवण क्षमता एक निकृष्ट दर्जाची आहे.
हं, हं.
15 दिवस झाला आज बी कुठंतरी कुठंतरी दिसायला लागले.
तर जुवडला तर दखल आहे, फाशी घेतली तर पैसे आहेत.
हां.
म्हणजे फाशी घेतलं मेलं तरच सहकार्य होते, बाकी असं एरीवारी कोणी सहकार्य करत नाही. मग
क्रांतिकारी जय भीम, Fight For Rights News चॅनलमध्ये मी मुख्य संपादक दयानंद सरवदे आपले स्वागत करतो. आज आपण मौजे बोरवटी, तालुका जिल्हा लातूर या ठिकाणी आलेलो आहोत आणि या ठिकाणी शेतकऱ्याच्या शेतामध्ये आपण आलेलो आहोत आणि या तुम्ही पाहू शकता की या दोन्ही क्षेत्रामध्ये कसा बदल दिसत आहे. या ठिकाणी म्हणजे मुख्य मुद्द्यालाच येतो मी डायरेक्ट. काय या ठिकाणी तुम्हाला उगवलेलं दिसतंय आणि या ठिकाणी उगवलेलं दिसत नाही, एका दिवशी पेरणी केलेली आहे. परंतु याच्यामध्ये बदल असा आहे की शेतकऱ्याची कशा पद्धतीने लुटमार चालू आहे, फसवणूक चालू आहे, शेतकऱ्याच्या बद्दल सर्वत्र अवहेलना चालू आहे, हीच परिस्थिती या ठिकाणी दिसून येईल. कारण कृषी विभाग मार्फत महाबीजच्या बॅग शेतकऱ्यांना, गरजू शेतकऱ्यांना मोफत दिल्या होत्या, त्या मोफत दिलेल्या बॅग उगवल्याच नाहीत. आज पाऊस पडून भरपूर दिवस झालं पाऊस पडत नाही, म्हणजे आसमानी संकट आहे आणि सरकारनं बी देऊन हे कशा पद्धतीने शेतकऱ्यावर संकट आणलेलं आहे हे आपण पाहू शकता. आणि त्यांनी इकडं बाजूच्या साईडला बघू शकता की घरगुती बी म्हणजे जे घरचं बी असते ठेवलेलं जतन करून ती बी पेरल्यानंतर ते जोमदार उगवलेलं दिसते आणि महाबीजचं जे फ्रीमध्ये शेतकऱ्याला, गरजू शेतकऱ्यांना दिलं म्हणून बघा कशा पद्धतीनं फसवणूक आहे. गरजू शेतकऱ्याला गरज आहे म्हणून दिले आणि ते उगवलं नाही, मग शेतकरी आत्महत्या करेल किंवा शेतकरी म्हणजे संकटात जाईल, अशी परिस्थिती का निर्माण होणार म्हणजे होणार नाही किंवा अशी परिस्थिती शेतकऱ्यावर निर्माण होत आहे. तर या ठिकाणी आपण बघू शकता कशा पद्धतीनं हे जमीन उगवली नाही किंवा इकडं घरगुती बियाणं उगवलं आहे आणि महाबीज न दिलेलं उगवलं नाही, म्हणजे अतिशय शुद्ध फसवणूक या ठिकाणी झालेली दिसून येत आहे. तर आपल्याकडे या ठिकाणी या गावचे या शेतकरी बालाजी शिंदे सर आहेत. तर सर काय म्हणताय आपण, कशा पद्धतीने आपल्याला फसवणूक झाली असं वाटतंय?
महत्त्वाची गोष्ट अशी आहे की आम्ही बैलेसाहेबाच्या माध्यमातून, कृषी सहाय्यक आम्हाला बैलेसाहेब आहेत, प्रवीण बैलेसाहेब, त्यांच्या कार्यक्रमातून त्यांनी सांगितलं की बाबा शेतकऱ्याच्या अडीअडचणीची सोडवण्यासाठी गट तयार करा.
बैले साहेब म्हणजे कोण? हां हां
त्यानिमित्तानं आम्ही संविधान कृषी विकास बचत गट हा तयार केला आणि बचत गटामार्फत आम्हाला त्यांनी मग त्यांचं आम्हाला वेळोवेळी मार्गदर्शन असतं, सगळं चांगलं व्यवस्थित सगळं व्यवस्था असते.
हां
त्या माध्यमातून त्यांनी आम्हाला गावकऱ्यासाठी जे काही बाबा शेतकरी पेरणीसाठी आपण एक फूल नाही फुलाची पाकळी, जशी लग्नात गेल्यावर एक 10 रुपये आयर करतो आणि त्याला सहकार्य लागतो, तसं कृषी विभागानं आम्हाला सहकार्य करून एक 25 लोकांना बॅग दिल्या आणि 25 बॅग दिल्यानंतर तिची पेरणी झाली.
हां अच्छा अच्छा अच्छा. हां हां
पेरणी झाल्यानंतर त्याच्यातल्या 10-12 लोकांनी पेरणी केली.
हम्म
त्याच्यानंतर अशी परिस्थिती झाली की एक बॅग दिली, पण क्षेत्र मोठं होतं, काही आम्ही बाहेरून बी घेऊन काही बॅग वेगळी आणि बाकीचं बी पेरलं.
हम्म हम्म
जी बॅग होत्या ती जवळपास 90% बॅगा उगवल्याच नाहीत.
हां हां
म्हणजे कुठं सर्टिफाय झालं, काय केलं की ते उपकार केला शासनानं. शासनाची इच्छा होती की शेतकऱ्याला मदत केली, पण मदत करायला जाऊन आमचा जीव घेतला. एकतर पेरणी गेली, टाईम गेला, वल गेली, कोरडं पडलं, बियाणं गेलं, पेरणीचा खर्च गेला, खात गेला आणि रानपडक पडलं. हे देऊन आमचा कार्यक्रम असा लावला ह्यांनी.
हम्म हां हां हां
मग आता ह्याच्यावर आणि जर विचार करायला गेलं तर लोकांना आता साहेबाकडे गेलं तर बारक्यासारख्या शेतकऱ्याची कोणी दखल घेत नाही.
हां
त्याला एकतर जुवडला तर दखल आहे, फाशी घेतली तर पैसे आहेत.
हां
मग जे फाशी घेतलं मेलं तरच सहकार्य होतं, बाकी असं एरीवारी कोणी सहकार्य करत नाही. मग चला म्हणून जाता जाता एवढं रान पडत पडत आमचे दयानंद सरोदे साहेब सारखं आम्हाला सहकार्य करतात, बघावं काही होत्या का दखल आमच्या दहावी शेतकऱ्याची घेतात का म्हणून त्यांना फोन केला. आमचा फोन गेल्या गेल्या त्यांनी आले आणि जागेवर त्यांनी कार्यक्रम लावला. त्यांचे शेतकऱ्यावर असेच उपकार राहावे, वेळोवेळी त्यांनी शेतकऱ्याला सहकार्य करावं एवढी त्यांना तुम्ही विनंती करतो आणि वेळोवेळी आम्हाला मार्गदर्शन पण करावं.
धन्यवाद. आम्ही आमचं कर्तव्य करण्याचा प्रयत्न करत असतो.
हां, तुम्ही कर्तव्य करत असाल पण बारक्यासारख्या शेतकऱ्याला अडीअडचणीच्या माणसाला तुम्ही सहकार्य करता, असंच तुमच्या याला एवढं यश येवो की तुमचं चॅनल मोठं होऊन सगळ्यांनी तुमचं चॅनल बघितल्या बघितल्या दखल घेऊ एवढी पात्रता तुमच्या देवानं देवेन. तुम्ही ही गुण सोडून ही ईश्वरचरणी प्रार्थना करतो, कारण लय मोठे झालेले बारक्याला इसरते, तर तुम्ही इसरत नाही ही बी मला गॅरंटी आहे. बस
मग ही जे हे आहे आता म्हणजे उगवलं, इकडे उगवलं नाही आणि इकडं उगवलेलं आहे, तर याबद्दल काय वाटतंय म्हणजे?
सर, हे बगर सर्टिफाईडचं बी आहे.
हां हां
आज तुम्ही लाखो रुपये देऊन महामंडळाचे अधिकारी सर्टिफाय बी केल्याशिवाय ती उगवत क्षमता बघून पेरणीहून तुम्ही बॅगा पॅक करता.
हां
मग ही बॅगा पॅक कुठे केल्या, घरात बसून केल्या का कुठे येशीलात बसून सर्टिफाय करून शिके लावले, ह्याचा बी शासनानं अभ्यास करावा.
हां
देऊ लागले तुम्ही लाखावर पगार देऊ लागला, पण ती माणसं खरंच काम करत का ह्याची बी सरकारनं दखल घेणं गरजेचं आहे.
हां
आणि आमच्यासारखे शेतकऱ्या माणसाला सहकार्य करणं गरजेचं आहे, कारण हे बॅग आज घरी ठेवलेलं बी जर पोत्यातलं उगवत आहे आणि सर्टिफाय केलेलं बी जर उगवत नाही, मग तुम्ही त्याची क्षमता बघितली आहे का, तपासली आहे का? आणि नामांकित महामंडळाचं बियाणं आहे हे, मग हे बघावं शासनानं थोडं लक्ष द्यावं. कारण शेतकरी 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 बाकी फक्त शेतकरी आणि कष्टकरी हे दोनच राहिले, त्याच्या नुसतं कष्टच आहे, बाकी काहीच नाही.
म्हणजे आता तुम्हाला काय वाटतं, म्हणजे नेमकं म्हणजे काय घोटाळा झाला आहे किंवा म्हणजे फसवणूक कशा पद्धतीने झाली वाटतं?
आता आम्हाला तर असं वाटतंय बघा की सर्टिफाय हे ते पहिल्यासारखं काही राहिलं नाही, सरळ ह्यांनी बियाणं पॅक करतात आणि देतात असं आम्हाला वाटतंय.
हां हां हां
कारण ह्यांनी जर बघितलं असतं, सर्टिफाय केलं तर असं झालंच नसतं ना. पण कुठं याला जिम्मेदार म्हणजे जी काही सर्टिफाय करणारे अधिकारी आहेत, महामंडळाचे अधिकारी आहेत, कृषी त्याच्यावर काही त्या ह्याच्यावर नियोजन करणारे, तिथं बघणारे, तपासणी करणारे, हे प्रत्येक क्षेत्रात असंच आहे.
मग याला जिम्मेदार कोण आहे असं वाटतं तुम्हाला? हां हां असं काय. तर आपण आता बोरोटी तालुका जिल्हा लातूर, मौजे बोरोटी तालुका जिल्हा लातूर येथील आता आपण एका दुसऱ्या शेतकऱ्याचा प्लॉट बघितला किंवा त्यांची म्हणजे महाबीजचं कशा पद्धतीने उगवलं नाही ते बघितलं. आणि त्यानंतर आता ह्या रोडच्या कडेला जो हायवे आहे लातूरून अंबाजोगाई संभाजीनगरकडे जाणारा हायवे, त्या हायवेच्या बाजूला जे घोगरे यांची शेती आहे, काय नाव तुमचं? घोगरे, गोविंद वैजनाथ घोगरे यांनी सुद्धा महाबीजची बॅग आणली आणि ती बॅग आणून इथं पेरणी केली आणि पेरणी केल्यानंतर कशा पद्धतीने हे चित्र दिसत आहे तुम्ही पाहू शकता की शेतकरी कशा पद्धतीने संकटात आणला जातोय. काय पाऊस तर पडत नाही किंवा नैसर्गिक आपत्ती तर ते पिढ्यानपिढ्या सापडतच असतो किंवा निसर्गाचं चक्र आहे, त्यात काही वाद नाही. परंतु सरकारच्या चुकीच्या धोरणानं आणि चुकीच्या बियाणानं कशा पद्धतीने नुकसान होत आहे हे आपण यांच्याकडून जाणून घेऊया. कधी पेरणी केली आपण महाबीजचं?
पेरणी करून 15 दिवस वरती कालावधी गेलेला आहे.
हां हां हां
शेतकऱ्याला अशी अवस्था झालेली आहे की दुबार नाही तर 3-3 वेळेस पेरणी करायची परिस्थिती उद्भवत आहे.
हां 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 हां
पहिलंच एक तरी एक महिना दिवस अवकाळी मान्सून आलेला, मेपासून चालू झालेलं, मेहनती न होता एक एक महिना रानं वापशावर आलेले नाहीत.
हां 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 हां
आणि नंतर आता त्यानंतर उघाडी जी दिलेली आहे ती कंटिन्यू पाऊस बंदच आहे.
हां हां हां
आणि वापशावर आल्यानंतर रान आम्ही महाबीजचं मिळालेलं बियाणं पेरलेलं आहे.
हां हां
कृषी विभागामार्फत फ्रीच्या बॅगा शेतकऱ्याला आमच्या गटाला भेटल्या होत्या, जे बॅगा आम्ही वाटल्यानंतर पेरलेलं आहे.
हां हां हम्म
तर ती बॅगाची उगवण क्षमता एक निकृष्ट दर्जाची आहे.
हम्म.
15 दिवस झाला आज बी कुठंतरी कुठंतरी दिसायला लागले. म्हणजे आता अशी अवस्था झाली की एक महिना पाऊस पडून देखील सध्या पेरण्यायोग्य वल देखील रानात राहिलेलं नाही.
अच्छा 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 अच्छा. हां हां
हे जर पूर्वीच आलेलं असतं तर हे तरी पीक राहिलेलं असतं.
हां हां हां. अच्छा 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 अच्छा.
म्हणजे आता हे एकतर उन्हाळ्यापासून केलेली मेहनत पण वाया गेली आणि नंतर डबल पेरणीचा खर्च तर करावाच लागणार आहे, पण नंतर पेरणीसाठी योग्य वल पण नाही आता.
हां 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 पेरणीचा खर्च म्हणजे फक्त महाबीजच उगवलं नाही असं तुम्हाला म्हणायचं का? दुसऱ्या बियाणे, घरचे बियाणं? हां
आता ते कसं आहे, सरकारनं फुकटचं दिलं म्हणून काय म्हणजे तशा पद्धतीचं बियाणं निकृष्ट दिलं आम्हाला, काय ते महामंडळालाच महाबीजला माहीत.
हां
काही विकत घेतलेल्या पण बॅगा महाबीज महामंडळाच्याच उगवलेल्या पण आहेत.
हम्म.
मग आता हे फ्रीचं म्हणून आम्हाला आमच्यावर उपकार केला आणि डबल खर्चामध्ये शेतकऱ्याला अडचणीत आणलं, काय माहीत नाही.
हम्म.
त्याला चौकशी करावी त्याच्यावर का उगवलं नाही याची पाहणी करावं.
अच्छा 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 अच्छा. मग तुम्हाला असं वाटतं का आम्हाला प्रश्न निर्माण होतोय किंवा हे हायवेच्या कडेला जमिनी आहे तुमच्या, मग जमिनी बिल्डरच्या घशात किंवा अधिकारी मोठ्या राजकारणाच्या घशात घालायच्या, असं काही षडयंत्र आहे असं तुम्हाला वाटतंय का?
असू शकते, काय सांगता ते शेतकऱ्याला अडचणीत आणणं आणि शेतकरी
कारण बोरोटी म्हणजे लातूरच्या आता म्हणजे एकदम जवळचं गाव आहे आणि बोरोटीच्याच अनेक शेतकऱ्याच्या जर बॅग म्हणजे किंवा म्हणजे बी उगवत नाही तर मग एक षडयंत्र आहे असं वाटतंय का तुम्हाला?
हो ना, असू शकते ना. हे शेतकऱ्याला अडचणीत आणणं, शेतकरी आत्महत्या करायला भाग पाडणं शेतकऱ्याला, आणि शेतकरी शेवटी निर्णयच घेणार जमिनी विकणं, हां, जमिनी विकून शेतकरी भूमिहीन होणार, हां, शेती योग्यतेने शेतीच करू शकणार नाही ना.
हां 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 हां. अच्छा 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 अच्छा. तर आपण हे पाहू शकता, हे प्लॉट हा हायवेच्या बाजूला आहे आणि या ठिकाणी महाबीजचं बियाणं जे फ्रीमध्ये दिलेलं आहे ते बियाणं आणल्यानंतर, कारण त्यांच्याकडे पावती आहे, आणलेले डेट आहे, 15 दिवस झाले इथं पेरणी करून, परंतु हे बियाणं निकृष्ट दर्जाचं असल्यामुळं हे उगवलं नाही. हे तुम्ही लाईव्ह पाहू शकता. आणि म्हणून या ठिकाणी जे प्रशासन आहे, या प्रशासनानं जे संबंधित प्रशासन आहे, तलाठी असतील, कृषी सहाय्यक असतील किंवा सक्षम यंत्रणा आहे, त्या यंत्रणेने तात्काळ पंचनामा करून याची दखल घेऊन यांना नुकसान भरपाई असेल किंवा त्या त्या पद्धतीच्या काय म्हणजे उपाययोजना करता येतील त्या करणं गरजेचं आहे. सध्या पावसाळी अधिवेशन सुरू आहे, वेगवेगळ्या विषयावर चर्चा होत आहे. मग ह्या विषयात सुद्धा चर्चा, या जो शेतकरी पोशिंदा शेतकरी आहे तो कशा पद्धती अडचणीत आहे आणि फ्रीमध्ये बॅग देऊन सुद्धा फ्रीमध्ये देत असतात म्हणजे उपकार केला नाही शासनानं किंवा काही केलं नाही, जनतेच्या टॅक्सच्या पैशाचेच हे सगळं केलेलं असतंय. परंतु हे कुठंतरी गबाळ हाणून गडगंजे होणारे अधिकारी असतील किंवा संबंधित यंत्रणा असतील, हे हाणून निकृष्ट दर्जाच्या शेतकऱ्याच्या माती मारून त्यांना कुठंतरी हे त्यांच्यावर अन्याय करायचीच भूमिका या ठिकाणी नक्कीच या ठिकाणी दिसून येत आहे. यांचे पंचनामे झाले पाहिजे आणि संबंधित कारवाई झाली पाहिजे अशी सुद्धा मागणी नक्कीच दिसून येत आहे. थांबतो या ठिकाणी.
बियाण्याची बॅग ही 22 किलोची आहे, 27 किलोची, 25 किलोची.
हां.
आतापर्यंत महाबीजची बॅग 30 किलोची आहे. म्हणजे आम्ही विधिमंडळाच्या कामकाजात बी तिथं कोणतरी अधिकाऱ्यांनी सांगितलं की आमच्या बॅग 30 किलोच्या आहेत, पण तसं नाही. जयंत पाटील साहेबांनी प्रश्न उपस्थित केला की तुमच्या बियाण्याच्या बॅग ही 22 किलोच्या आहेत, तर त्यांना सांगितलं की आमच्या बियाण्याच्या बॅग 27 किलो आहे, मग फुकट द्यायच्या होत्या म्हणून 22 किलोच्या केल्या आता का ऑलरेडीच 22 किलोच्या आहेत, ह्याची बी चौकशी करावी, कारण बॅग हे आम्हाला मिळाल्या पूर्ण 22 किलोच्या आहेत, लिखित आहेत, आम्हाला मिळाल्या बॅग.
अच्छा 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 अच्छा. तर आपण बोरवटी तालुका जिल्हा लातूर येथील शेतकऱ्यांची कशा पद्धतीने फसवणूक झालेली आहे आणि बी महाबीजचं बी हे कसं उगवलं नाही प्रत्यक्ष पाहणीसाठी आपण आलेलो आहोत. तर सांगा तुम्ही काय झालं नेमकं किंवा
हॅलो, मी लकडे बोललो आलो, शिदाजी अनंतराव लकडे, राहणार बोरोटी.
हां. अच्छा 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 अच्छा. हां हां हां
हो का, ही महाबीजचं बी आहे, 22 किलोची बॅग आणली होती, हे उगवली नाही.
हां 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 हां.
हे आमच्या घरचं आहे. हो का, ही क्षेत्र बघा, हां, इकडलं घरचं आहे, घरचं व्यवस्थित उगवले, एकाच ट्रॅक्टरनं पेरणी झालेली आहे.
कोणतं इकडलं का? हां. आणि पेरणी काय मग हे अगोदर पेरलं का इकडलं मग घरचं बी?
हां, नाही, एकाच दिवशी पेरले, एकाच ट्रॅक्टरनं पेरले.
दोन्ही बी एका दिवशी पेरले काय? मग हे घरचं आणि महाबीजची बॅग हे दोन्ही एकाच दिवशी पेरले?
हां, एकाच दिवशी घरचं उगवलेलं आहे. हो का, समोर बघा.
हां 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 हां
आणि ही बॅग जी घेतलेली आहे ती उगवली नाही.
हां हां हां. अच्छा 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 अच्छा.
हां, 3 एकर क्षेत्र आहे, त्याच्यात उगवलं नाही.
हां.
हां.
अच्छा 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 अच्छा. तर बघू शकता कशा पद्धतीनं हे प्रत्यक्ष आपण पाहू शकता की फरक कशा पद्धतीने आहे. एका दिवशी पेरलेली बॅग घरचं बी हे जोमदार पद्धतीने उगवलेलं आहे आणि महाबीजची आणलेली बॅग ही उगवली नाही. म्हणजेच कशा पद्धतीनं शेतकऱ्यांची फसवणूक चालू आहे हे आपण पाहू शकता. याकडे लोकप्रतिनिधीने लक्ष देणं गरजेचं आहे. आमदार या भागाचे आमदार अमितजी देशमुख यांनीसुद्धा याकडे लक्ष देण्याची गरज आहे. त्या कृषी सहाय्यक बैले यांच्याशी इथल्या शेतकऱ्यांनी संपर्क केला, पण त्यांनी म्हणले की आमच्या काही हातामध्ये नाही. मग कुणाच्या हातात आहे, कशाच्या हातात आहे, कोण करतंय, काय करतंय याचीसुद्धा म्हणजे जे जबाबदार आहेत त्यांच्यावर कारवाई होऊन शेतकऱ्यांना नुकसान भरपाई असेल किंवा त्यांच्यावरला अन्याय दूर होईल का, हा सुद्धा प्रश्न या ठिकाणी नक्कीच निर्माण झालेला आहे. तर मग सरकारला तुम्हाला काय म्हणायचं किंवा म्हणजे याच्यावर काय कारवाई झाली पाहिजे असं वाटतं तुम्हाला?
सरकारला एक कारवाई म्हणजे किती लोकांचं झालं आहे, असं किती लोकांना दिले, किती लॉट खराब आहे, तर त्याच्यावर हे करून त्या शेतकऱ्याचा एकतर गेलेलं उत्पन्नाचं नुकसान भरपाई त्या मंडळावर करावी, केस कारवाई करावी आणि त्याची त्या प्रत्येक शेतकऱ्याची अशी पंचनामे करून तपासणी. आता पंचनामा करायला साहेबाला सांगायला गेलं की ते म्हणते तर आम्ही 15 दिवसात देऊ. मग मला सांगा आता ही रान ठेवता येते का असं? ह्याला कुणाच तर पाणी फिनी बघावं लागेल, काय तर करावं लागेल आणि इथं कसं असते, शेतकऱ्याची एक चूक म्हणजे 3 महिन्याची सजा असते. ही पीक गेलं म्हणजे दुसरं केव्हा येणार आहे पुढच्या वर्षीच की 12 महिन्याचा कालावधी जाते. मग एवढं बरं हाय तर क्षेत्र एकर 2 एकर एकर 2 एकर हे करूनच बाकी करावं लागते, बाकी काय करायचं सांगा.
अच्छा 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 अच्छा. तर
पण ह्याच्यात एक विशेष वाटतंय, आमच्या शेतात आम्ही किती बी कष्ट केलं तर ह्याच्यात आमचे घातलेले पैसे निघत नाहीत. मोठमोठ्या लोकांच्या शेतकऱ्यामध्ये कसं कोटीचे आणि लाखाचे उत्पन्न कसे होते हेच कळणार गेले आम्हाला शेतकऱ्याला. त्यांची कसली शेती आहे हे आम्हाला दाखवाय बी नाही घ्यायचं. तुमच्या माध्यमातून कुठं त्या 4-2 शेतकऱ्याच्या त्या कोटीवर उत्पन्न करण्याचे आम्हाला दाखवाय तर नाही हवा शेतकऱ्यांना, म्हणजे त्यांच्यासारखं करायचं तरी आम्हाला काहीतरी, पण उत्पन्न कसं करतात हेच कळणार आम्हाला कोटीवर.
अच्छा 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 अच्छा. तर पाहू शकता की कशा पद्धतीने हातबलत आहे. आणि शिंदे सरांनी या ठिकाणी सांगितलं की शेतकऱ्याला फाशी घेतल्यानंतरच शासन दखल घेतं आहे, शेतकऱ्याने जू ओढल्यानंतरच दखल घेतं आहे. म्हणजे मरायची, मसनवाट्यात जायची, संपण्याचीच सरकार वाट बघत आहे का? आणि कालचा एक प्रसंग आठवतोय की संजय गायकवाड यांनी त्या आमदार कॅन्टीनमध्ये निकृष्ट दर्जाचं जे अन्न आहे किंवा निकृष्ट दर्जाची भाजी दिली किंवा निकृष्ट दर्जाचं जेवण दिलं म्हणून बॉक्सिंग स्टाईलनं त्या ह्याला मारलं. कुणाला मारलं? त्या जे अन्न तयार करणाऱ्याला किंवा जेवण तयार करणाऱ्याला मारलं. हे सर्व महाराष्ट्रानं पाहिलं आणि त्याच्यावर विधिमंडळामध्ये चर्चा झाली. माननीय मुख्यमंत्री यांनी सुद्धा त्याची म्हणजे त्याच्यावर म्हणजे बोलले, परंतु शेतकऱ्याला निकृष्ट दर्जाचं बियाणं देणाऱ्या अधिकारी, कर्मचारी आणि संबंधितावर म्हणजे शेतकऱ्याने असं बॉक्सिंग स्टाईलनंच मारावं का किंवा शेतकऱ्यांनी तिथं जाऊन त्यांना मारहाणच करावी का, हा सुद्धा प्रश्न या ठिकाणी नक्की निर्माण होतो. साधं जेवण निकृष्ट दर्जाचं दिलं म्हणून आमदार काय करतोय, बॉक्सिंग स्टाईलनं मारहाण करतोय. मग या शेतकऱ्याचं ज्या शेतीवर भविष्य अवलंबून आहे, ज्या शेतीवर उदरनिर्वाह अवलंबून आहे, ज्या शेतकऱ्यावर लेकराबाळाचे लग्न असतील, परिवार आहे, या सगळ्या गोष्टी अवलंबून असतात, त्या शेतामध्ये सरकार म्हणजे संबंधित महाबीज यंत्रणा हे निकृष्ट दर्जाचं बियाणं जर उपलब्ध करून करोडो रुपयाचा घोटाळा करत असेल आणि शेतकऱ्यांना जर उपासमारीची वेळ आणत असेल, संकट आणत असेल, तर नक्कीच त्यांना कशा पद्धतीनं मारलं पाहिजे हा सुद्धा प्रश्न सर्वसामान्य नागरिकामध्ये आणि शेतकऱ्यामध्ये, कष्टकऱ्यामध्ये निर्माण झालेला या ठिकाणी दिसून येत आहे. थांबतो या ठिकाणी. आपल्याला यावर काय वाटतंय हे नक्कीच आम्हाला प्रतिक्रियेच्या माध्यमातून कळवा आणि आमच्या आंबेडकरवादी पत्रकारिता आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय भीम, क्रांतिकारी जय भीम.